शेजारीणच निघाली चोर. तब्बल बावीस तोळ्यांच्या सोन्याची चोरी उघड. कामोठे पोलिसांची धडाकेबाज कामगिरी. आरोपीला पोलीस कोठडी. कामोठे सेक्टर वजा पस्तीस मधील प्रतीक जेम्स सोसायटीत प्रतीक जेम्स सोसायटी राहणाऱ्या म्हस्कर कुटुंबाच्या घरातून काही महिन्यांपूर्वी तब्बल बावीस तोळे सोन्याचे दागिने चोरीला गेले होते. या प्रकरणी कामोठे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर तपासाची चाकं वेगाने फिरू लागली.
दोन महिन्यापूर्वी बरोबर सोळा सप्टेंबर रोजी मोनिका दिघे रात्री घरी आल्या होत्या. त्यांनी गोड बोलून मम्मी आणि माझ्या वाईफपासून सोन्याचे दागिने बघितले. त्यानंतर त्यानंतर त्यांनी ठिकाणी बघितलं आणि त्यानंतर बरोबर सतरा तारखेला त्यांनी सोन्याची चोरी केली. आम्हाला हॉटेलमध्ये घेऊन गेले आणि आम्हाला बोलले की माझं आज खूप मोठं काम झालेलं आहे, असं हे करून आम्हाला ते हॉटेलमध्ये घेऊन गेल्यानंतर आम्ही गेल्याच्यानंतर त्यांचे हजबंड आणि त्या दोघे एक जवळजवळ वीस पंचवीस ते तीस मिनिटांनी पाठीमागून आले होते. आम्ही चालत गेलो होतो, ते फोर व्हीलरने आले होते, तरी पण वीस पंचवीस आणि त्या टाईममध्ये बरोबर त्यांनी सोनं चोरी चोरी केलेलं आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये असा अर्थ होतो की मोनिका दिघे यांचं पर्सनली म्हणणं असं आहे की बाबा मी एकटीने सोनं चोरी केले, मग हजबंड आणि नवरा बायको घरी असताना बायको चोरी करते, मग नवऱ्याला माहिती नसेल का सोनं चोरी केलेलं? हा पोलिसांनी एक पोलिसांना एक नम्र विनंती आहे की ह्याच्यामध्ये आरोपी संग सह आरोपी पण सामील आहेत, तर त्यांना त्यांच्यावरही कारवाई करावी. सुरुवातीच्या काळामध्ये जसं पोलीस चौकशी करत असताना ह्याच्यामध्ये असं झालं की मोनिका दिघे यांनी पोलिसांना काय खोट्या माहिती दिल्या, प्र प्रसारमाध्यमांना पण तुमच्यासमोर पण खोट्या माहिती प्रसारित करण्यात आल्या त्यांच्याकडून. सोसायटीमधील इतर लोकांनाही आमच्या परिवाराबद्दल भडकवण्यात आलं. पोलीस तपास करतील, पोलिसांची खोटे म्हणजे बँक स्टेटमेंट देऊन पोलिसांची दिशाभूल मोनिका दिघे यांच्याकडून केली आणि त्या संदर्भात पोलिसांनी तपास केला आणि ज्या दिवशी पोलिसांनी म्हणजे बँक स्टेटमेंट त्यांचे काढले त्यामध्ये असं आढळून आलं की बाबा त्याच्यामध्ये त्यांनी सोनारापासून सतरा लाख रुपये ऑन अकाउंट घेतले होते. तर सतरा लाख रुपयाची एंट्री त्यांना तिथे दिसली. अनिल ज्वेलर्स म्हणून दादरचे ज्वेलर्स आहेत, त्यांच्याकडून ती अकाउंटला एंट्री दिसली होती आणि ते मोनिका दिघे यांनी स्टेटमेंट देताना त्यांचे ती एंट्री एडिट करून पूर्ण प्लॅनिंगनुसार, आणि ह्याच्यामध्ये हे प्लॅनिंग ती एकटे नाही करू शकत आहे, त्यांचे हजबंड ह्याच्यामध्ये खूप मास्टर माइंड आहेत, कारण की त्यांनी सी सी टी व्ही फुटेजचे एक ॲप परचेस करून सी सी टी व्ही फुटेजचे पण त्या टायमिंगचे जे फुटेज आहेत ते एडिट करून हे केले होते त्या टायमिंगला. त्यामुळे आम्हाला शंभर टक्के म्हणजे विश्वास आहे की ह्याच्यामध्ये मोनिका दिघे यांच्यासोबत शांतनू दिघे हे सुद्धा ह्या कटामध्ये सामील आहेत. आणि तसेच आम्ही ज्या दिवशी एफ आय आर द्यायला जात होतो त्या दिवशी आम्हाला समोरील राहणाऱ्या शारदा उगले फ्लॅट नंबर तेराशे तीन यांचाही फोन वारंवार फोन येतात की येत होता की तुम्ही मोनिकाबद्दल एफ आय आर आज देऊ नका, तुम्ही दोन तीन दिवसांनी एफ आय आर द्या. त्याबद्दलही त्या एफ आय आर म्हणजे आमची दिशाभूल करत होत्या. तर आणि ज्या ज्या टायमिंगला मोनिका दिघे यांना या म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये बोलवण्यात येत होतं म्हणजे चौकशीसाठी. त्याच्या आधी त्या शारदा उगलेंपाशी बसून पूर्ण माहिती घेत होत्या. शारदा उगले या महिला पोलीस आहेत, त्यांना माहिती आहे की तपासामध्ये काय काय विचारलं जातं, कसं आहे, त्याबद्दल आधीच त्यांना ते माहिती समजत होत्या. त्यानुसार त्यांनी पूर्ण प्लॅन करून पोलिसांना हे दिली, माहिती दिली. आमची मागणी एवढीच आहे की पोलिसांनी ह्या संपूर्ण तपासामध्ये पूर्ण माहिती घ्यावी. असंही आता आरोपी तर पकडला आहे, आरोपी संग सह आरोपी कोण आहेत, आरोपीला मदत कोणी कोणी कशा प्रकारे केली, ह्या सर्व गोष्टींची माहिती त्यांनी घ्यावी आणि आरोपीसोबत अजून इतर आरोपी कोण आहेत ते शोधून त्यांनाही योग्य ती शिक्षा द्यावी, हीच आमची एक मागणी आहे.
पोलिसांवर विश्वास ठेवून पोलीस आरोपी पकडून आणतील असा विश्वास व्यक्त करणारी जी शेजारीण तीच या घरफोडीत आरोपी असल्याचा धक्कादायक खुलासा पोलीस तपासात झाला आहे. कामोठे पोलिसांनी या गुन्ह्यात मोनिका दिघे, प्रतीक जेम्स सोसायटी या शेजारी महिलेला अटक केली आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक विमल बिडवे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने या आरोपीकडून चोरी गेलेले सोन्याचे दागिने पूर्णपणे रिकव्हर केल्याची माहिती पोलिसांनी दिली.
आता मी सांगते की हे आरोपी जे सापडलं ना, त्यांनी खूप त्रास दिला आहे आम्हाला. दोन महिने दोन महिने घरात आम्ही कसे काढले आणि मुलांना माझ्या जावाई किंवा माझी सूनबाई ह्यांच्यावर त्यांनी आरोप केले. सोसायटीतल्या लोकांनी पण खूप त्रास दिला आम्हाला. आजूबाजूचे लोक आहेत इथे, त्यांनी पण खूप त्रास दिला आणि त्यांना साथ दिली त्या लोकांना. आणि आमची साथ कोणी दिली नाही आम्हाला. मान आमचं जाऊन पण आम्हाला मान खाली घालायला लागले. असे लोक इथं नाहीच पाहिजे आम्हाला. आणि हे लोक खूप त्रास म्हणजे बाजूवाल्यांनी तर बहु शारदा उगले हे लोक खूप त्रास दिला आहे त्यांनी आम्हाला. इतका त्रास झालेला ह्या गोष्टीचा सर की त्यांना कायद्याने काय कारवाई करा तुम्हाला करता येईल तेवढी केली पाहिजे असं माझं म्हणणं आहे. हा खूप दळवे सरांचे मी आभार मानते, चव्हाण सरांचे पण मानते आणि ते मॅ मॅडम आहे त्यांचे पण मानते. कारण मॅडम मला खूप वेळा म्हणायच्या, तुमचे दागिने गेले ते तुम्हाला भेटतील, तुम्ही तुम्ही फक्त दागिने बघायसाठी राहा की आज आपल्या घरात असं झालं आहे की तुम्ही जर असं केलं तर तुमच्या मुलाबाळांना कोण बघायचं. आणि त्यांनी मला खूप साथ दिली. आणि दळवे सर, चव्हाण सर ह्या सर ह्या सरांनी पण खूप मदत केली, त्यांचे पण मी मी आभार मानते इथे. अजून एवढं माहीत नाही, पण असं सांगितले पोलिसांनी की तुमचे दागिने भेटले. आ आणखी संशय म्हणजे माझ्या ते त्यांचे मिस्टर किंवा बाजूवाल्यांनी खूप साथ दिली. ह्या लोकांचा पण तपास पोलिसांनी घ्यावा आणि काय का कायद्याने जी कारवाई करता येईल ती त्यांनी करावी. हां, आरोपीला ताब्यात घेतल्यानंतर त्यांनी सांगितलं की आम्ही आरोपी घेऊन गेलो त्यांना आणि असं असं दागिने तुमचे भेटले.
आणि ते जे कोण सोनार आहे दादरमध्ये त्यांचे म्हणजे पशी आम्ही मोरून हे केलं आहे, एवढीच माहिती दिली आम्हाला. आणि पोलीस स्टेशनला आम्ही गेल्यानंतर आम समजलं की हा खरंच आपले दागिने घाव गावले आणि खूप आनंद झाला. मुलं बाळं माझे सगळे सगळ्यांना आनंद झाला झा झाला ह्या गोष्टीचा.
अटक केलेल्या आरोपीला पनवेल न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने पोलीस कोठडी सुनावली आहे. पुढील तपास कामोठे पोलीस करत आहेत. सप्टेंबर सत्तावीस रोजी या प्रकरणी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल होण्याच्या दहा दिवस आधीच चोरी झाल्याचे सांगण्यात येत होते. मात्र सुरुवातीला तपासाला गती नव्हती. पण तपास अधिकारी बदलल्यानंतर तपासाला वेग आला. पोलिसांनी तांत्रिक तपासासोबत संशयित मोनिका दिघे यांच्या बँक खात्यातील व्यवहारांची तपासणी केली. त्यावेळी पूर्वी दिलेल्या माहितीमध्ये मोठी तफावत असल्याचे पोलिसांच्या लक्षात आले. त्यानंतर पोलिसांनी सोन्याच्या दागिन्यांचा मागोवा घेत थेट मुंबईत धडक मारली आणि चोरीचा पूर्ण छडा लावत आरोपीला ताब्यात घेतले.
अ, मी अ, आभार व्यक्त करते पोलिसांचे की त्यांनी अ, चोराला तर पकडलंच आणि आमच्यावर लागलेला आरोप पण त्यांनी घालवला. त्यांचे मनपूर्वक आभार. आणि सोसायटीमधल्या अ, दोनच मेंबर आमच्या पाठीशी राहिले कायम ठामपणे, एक तर लोटेकर अ, काका आणि अ, पाटील काका, त्यांचे पण आभार अ, व्यक्त करते. पण अ, आता मोनिका डिगे यांना एकटीलाच अटक झालेली आहे. आम्हाला वाटत नाही की त्या एकटी चोरी करू शकतात, त्याच्यामध्ये अजून अ, काही लोकांचा हात असू शकतो. आणि अ, इथून पुढे पण आमच्या फॅमिलीला किंवा माझ्या अ, लहान मुलांना त्यांच्यापासून त्रास होऊ शकतो. आमच्या सेफ्टीचं अ, बघावं पोलिसांनी किंवा अ, इथल्या सोसायटीतल्या मेंबर्सने अशी, आणि अशा लोकांना इथं ठेवायचं का नाही याचाही त्यांना अ, विचार करावा असं मला वाटतं. आम्हाला खूप फिजिकली टॉर्चर केलं, सगळ्यांवर आरोप केला. म- माझ्या माझा नवरा, सासू सासरे, माझी नणंद, त्यांचे मिस्टर, सगळ्यांवर आरोप केला. लेकिन आम्ही पेशन्स ठेवले. आम्हाला माहीत होतं की आम्ही चोरी नाही केली, एक दिवस तर चोर पकडणारच आहे. आम्ही काहीच केलं नाही, आम्ही फक्त वाट बघितली. एक तो क्षण येणारच होता आणि तो अखेर आला. पण आम्हाला अजून पण अ, त्यांच्यापासून अ, भीती आहे किंवा ते आमच्या लहान मुलांना काही करू शकतात रागाच्या भरात येऊन, तर त्याची देखील दखल घ्यावी असं आम्हाला वाटतं. हां, आणि स सासऱ्यांना माझ्या बोलण्यात आले की तुम्ही चेष्टा करताय का, मस्करी करताय का सोनं घ्यायला याची. आधीच ते पेशंट आहेत, त्यांना जरा काय बोलले की त्यांचा बी पी वाढतो आणि आम्हाला असे खूप फिजिकल त्यांनी टॉर्चर केलेले आहेत अं, त्यांच्या शेजार शारदा उगले यांनी.
आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत फिर्यादी म्हस्कर कुटुंबाने समाधान व्यक्त करताना सांगितले.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.